आपल्या रोजच्या जेवणामध्ये डाळींचा समावेश असतो, तेव्हा कधी कधी मनामध्ये असा प्रश्न येतो की कोणती डाळ ही सर्वात चांगली आहे, कोणती डाळ आपल्यासाठी जास्त योग्य असेल. आज आपण कोणती डाळ ही खाण्यासाठी सर्वात चांगली आहे आणि कोणती डाळ खाताना कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टीसोबत ती डाळ आपण खाल्ली पाहिजे हे आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. योग्य आयुर्वेदिक माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. कडधान्यांचा उल्लेख हा शिंबी धान्य या वर्गामध्ये आयुर्वेदामध्ये करण्यात आलेला आहे. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात मूग डाळीचे गुणधर्म काय आहेत ते. मुगाची डाळ हे अख्खे मूग असतील तरीही खाल्ले तरी चांगले, पिवळी डाळ असेल तीही चालेल किंवा सालीची डाळ असेल तीही चालेल. ह्या तिन्हींचेही गुणधर्म हे समानच आहेत. मुगाची डाळ ही सर्वात श्रेष्ठ सांगण्यात आलेली आहे. ती पथ्यकर आहे, लघु आणि सुपाच्य आहे, म्हणजेच पचण्यासाठी अतिशय हलकी आहे, नेत्रे आहे म्हणजे डोळ्यांसाठी ती फायदेशीर आहे. डोळ्यांची नजर चांगली राहावी म्हणून मुगाची डाळ ही फायदेशीर ठरते. त्याचबरोबर ज्वरघ्न असा मूग डाळीचा उल्लेख करण्यात आलेला आहे, म्हणजे जर तुम्हाला ताप येत असेल किंवा ताप येऊन गेलेला असेल अशा वेळेस जो अशक्तपणा आलेला असतो अशा वेळेमध्ये मुगाची डाळ जर सेवन केली तर ती तुम्हाला पथ्यकर ठरते. मुगाची डाळ ही लघु आणि रुक्ष अशा गुणाची आहे, शीत गुणधर्माची आहे, कषाय रसाची म्हणजेच तुरट रस प्रधान असणारी अशी आहे. मुगाच्या डाळीमध्ये रुक्षता ही इतर डाळींपेक्षा कमी प्रमाणामध्ये असते, परंतु यातील रुक्षता ही कमी करण्यासाठी याला वापर करत असताना तूप आणि हिंगाची फोडणी देऊन मगच वापर करावा, म्हणजे मुगाच्या डाळीमध्ये असणारी जी रुक्षता आहे ती कमी होईल आणि आपल्याला त्याचे योग्य फायदे मिळायला मदत होईल. मुगाच्या डाळीचं कढण हे ताप आल्यानंतर किंवा अशक्तपणा असताना कोणत्याही आजारातून उठल्यानंतर सेवन केलं तर अशक्तपणा कमी व्हायला मदत होते. मुगाच्या डाळीचं कढण कसं बनवायचं ते आता आपण पाहूया. 2 चमचे किंवा 1 चमचा मूग हे रात्री भिजत पाण्यामध्ये घालायचे आहेत किंवा कमीत कमी 5 ते 6 तास भिजवायचे आहेत. ते भिजल्यानंतर 2 चमचे मुगाचे डाळ किंवा मूग, अख्खे मूग हे त्याच्यामध्ये त्याच्या 16 पट पाणी मिक्स करायचं आहे. म्हणजे जर अर्धी वाटी मुगाची डाळ असेल किंवा मूग असतील तर आपल्याला एकूण 4 वाटीपर्यंत पाणी त्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता ह्याला मुगाची डाळ किंवा मूग हे पूर्णपणे शिजेपर्यंत उकळायचं आहे.
उकळल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये सुंठ, सैंधव, जिरे आणि तुपाची फोडणी देऊ शकता. सुंठ त्यामध्ये टाकल्यामुळे त्याच्यात अग्नी प्रदीप्त व्हायला मदत होते. त्यामुळे ताप येथून उठल्यानंतर जो अग्नी मंद झालेला असतो तो अग्नी प्रज्वलित व्हायला मदत होते. ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे, ज्यांना लिव्हरचे प्रॉब्लेम्स आहेत, ज्यांचं कोलेस्ट्रॉल लेवल वाढलेले आहे, ज्यांना फायब्रॉइड आहेत, हृदयविकार आहेत, अशा लोकांनी मुगाच्या डाळीचं सेवन हे नक्की करावं. मुगाच्या डाळीचं सेवन करत असताना किंवा मुगाचं सेवन करत असताना कोणतं काळजी घ्यायची आहे ते आपण पाहूया. सर्वात प्रथम मुगाची डाळ ही शिजून मगच त्याचं सेवन करायचं आहे. काही जण मूग हे भिजत घालून किंवा त्याला मोड आणून कच्च्या स्वरूपामध्ये खातात. अशा स्वरूपामध्ये मुगाची डाळ किंवा मूग हे कच्च्या स्वरूपामध्ये खायचे नाहीये. कच्चं जर खाल्लं तर ते पचनासाठी जड होतात. त्याचबरोबर मुगामध्ये असणारी जी रुक्षता आहे ती तशीच राहते. त्याला न शिजवल्यामुळे आणि त्याला फोडणी न दिल्यामुळे त्याच्यात रुक्षता ही जास्त प्रमाणामध्ये वाढते आणि वाताचा प्रकोप होतो. त्यामुळे मुगाची डाळ किंवा मूग हे शिजवून मगच खावेत. मुगाची डाळ किंवा मूग शिजवण्या अगोदर थोडा वेळ भिजत घालावेत आणि मग त्यांना शिजवावं, जेणेकरून त्याच्यातलं न्यूट्रिशन जे आहे ते कमी होणार नाही. आता आपण मसूरच्या डाळीचे गुणधर्म जाणून घेऊयात. मसूरची डाळ ही देखील लघु आणि सुपाच्य म्हणजे पचनासाठी अतिशय हलक्या अशा स्वरूपाची आहे. शीत आहे, कफ आणि पित्त कमी करणारी आणि वात वाढवणारी, म्हणजे याच्यामध्ये ही रुक्षता ही आहेच. परंतु मसूरमध्ये मुगापेक्षा थोडीशी जास्त प्रमाणामध्ये रुक्षता असते, त्यामुळे वात प्रकोप हा थोडा जास्त प्रमाणामध्ये होतो. त्याचबरोबर मसूरची डाळ ही त्वचा विकारामध्ये अतिशय फायदेशीर ठरते, कारण मसूरची डाळचं सेवन वारंवार केल्याने रक्ताची शुद्धी होते. त्याचबरोबर मसूरच्या डाळीचा लेप जर आपण चेहऱ्यावर लावला तर त्याच्यामुळेही वर्ण कार्य करतं, म्हणजे चेहऱ्यावर एक प्रकारचा ग्लो येतो. जर कुठे चेहऱ्यावर डाग पडलेले असतील किंवा कोणत्याही प्रकारचा त्वचा विकार असेल तर त्यामध्ये मसूरच्या डाळीच्या पिठाचा फायदा झालेला दिसून येतो. मसूरची डाळ ही ॲसिडिटीचा त्रास कमी करणारी अशी आहे. त्याचबरोबर ज्या लोकांना कोलेस्ट्रॉल वाढलेले आहे, बीपीचा त्रास आहे, अशा लोकांसाठी मसूरची डाळ ही पथ्यकर आहे. परंतु याचं प्रमाण मात्र कमी असावं. जर जास्त प्रमाणामध्ये खाल्लं तर वाताचा प्रकोप होऊ शकतो. आता आपण तुरीच्या डाळीबद्दल माहिती घेऊयात. तुरीची डाळ ही देखील शीत गुणधर्माची आणि सुपाच्य म्हणजेच पचनासाठी हलकी अशी आहे. परंतु तुरीच्या डाळीला वातजनकी म्हणजेच वाताचा प्रकोप करणारी वाताचा अधिक प्रमाणामध्ये प्रकोप करणारी असं म्हटलं जातं. बऱ्याच वेळा आपल्याला तुरीची डाळ खाल्ल्यानंतर ॲसिडिटीचा त्रास होतो, परंतु हा त्रास पित्त वाढल्यामुळे होत नसून वात वाढल्यामुळे होत असतो. ॲसिडिटीचा त्रास झाल्यानंतर आपल्याला त्याचबरोबर ढेकर वारंवार येणं, पोटामध्ये गॅसेस होणं, कॉन्स्टिपेशनचाही त्रास होऊ शकतो, अशा प्रकारची लक्षणं दिसून येतात. हे सर्व लक्षणं ही पित्त वाढल्यामुळे होत नसून वात वाढल्यामुळे होत आहेत. तुरीची डाळ ही कफ आणि पित्त कमी करणारी आणि वात वाढवणारी अशी आहे. त्यामुळे तुरीची डाळला फोडणी देताना तूप आणि हिंगाची फोडणी द्यावी. त्याचबरोबर खात असतानाही वरून तूप घेऊन मगच तुरीच्या डाळीचं वरण खावं. त्यामुळे तुरीची डाळ ही जरी पचनासाठी हलकी असेल, सुपाच्य असेल, तरी जास्त प्रमाणामध्ये वात प्रकोप करणारी असल्यामुळे ती घेत असताना काळजी घ्यावी. तुरीची डाळीचं सेवन हे सकाळच्या वेळी करावं, रात्रीच्या वेळी करू नये, ही एक काळजी घेतली गेली पाहिजे. कारण ही पचायला थोडीशी इतर डाळींच्या तुलनेमध्ये जड असते, त्यामुळे अग्नी हा सकाळच्या वेळी हा प्रज्वलित असतो, त्यामुळे डाळ सहज पचली जाते. आता आपण उडदाच्या डाळीबद्दल माहिती घेऊयात. उडदाची डाळ ही पचायला जड असते. इतर डाळी ज्या आहेत ह्या पचायला हलक्या असतात, परंतु उडदाची डाळ ही पचायला जड असते. स्निग्धता म्हणजेच शरीरामध्ये ल्युब्रिकेशन वाढवणारी अशा प्रकारची असते. पौरुष शक्ती वाढवणारी म्हणजेच लगेचच शुक्र धातूचं वर्धन करणारी, त्याचबरोबर सर्व धातूंचं वर्धन करणारी अशा प्रकारची असते. मधुर रसात्मक असते. वात कमी करणारी आणि कफ आणि पित्त वाढवणारी अशा प्रकारची उडदाची डाळ असते. उडदाची डाळ ही जेव्हा शरीरामध्ये कोरडेपणा जास्त प्रमाणामध्ये आहे, आतड्यांमध्ये कोरडेपणा आहे, म्हणजे ज्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास होत आहे अशा लोकांसाठी, त्याचबरोबर थकवा ज्यांना जास्त जाणवत आहे अशा लोकांनी उडदाच्या डाळीचं सेवन करावं. परंतु आपला अग्नी मात्र चांगला असणं यासाठी खूप गरजेचं आहे, कारण उडदाची डाळ ही पचायला जड असते. उडदाच्या डाळीचं सेवन तुम्ही पिवळी डाळ असेल तिचा वापर करू शकता किंवा काळी सालीची डाळ असेल तिचाही वापर करू शकता. स्त्री आणि पुरुष दोघंही शुक्रवर्धन करण्यासाठी उडदाच्या डाळीचा वापर करू शकतात. स्त्रियांमध्ये स्त्रीबीज चांगल्या क्वालिटीचं तयार होणे आणि मासिक पाळी बरोबर वेळच्या वेळी येणे यासाठीही उडदाच्या डाळीचा फायदा होतो. उडदाच्या डाळीलाही फोडणी देताना तेल किंवा तूप आणि हिंगाची फोडणी देऊन मगच वापर करावा. त्याचबरोबर उडदाच्या डाळीचा वापर करत असताना उन्हाळ्यामध्ये या डाळीचा वापर करू नये. उडदाची डाळ ही हिवाळ्यामध्ये सेवन करावी. जेव्हा पित्ताचा त्रास होत आहे, जसे की जळजळ होणे, मळमळ होणे, डोकेदुखी यासारखे जर त्रास असतील तर उडदाची डाळ सेवन करू नये. आता आपण कोणत्या डाळी कशा पद्धतीने आणि कशा खायच्या आहेत हे पाहिलं. याचा फायदा नक्कीच तुम्ही रोजच्या वापरामध्ये करून घ्याल अशी आशा आहे. धन्यवाद.